श्री शिवराय आणि या महन मंगल चैतन्यदायी.
नाशिकच्या मनमाडमध्ये तत्कालीन महाविद्यालयीन तरुणांनी एकत्र येत स्वर्गीय बाळासाहेब पाटील यांच्या नेतृत्वाखाली युवक क्रांती गणेश मंडळाची स्थापना केली. यंदा मंडळाने 46 वर्षात पदार्पण केले आहे. दरवर्षी विविध समाज प्रबोधनात्मक व पौराणिक भव्यदिव्य देखावे साकार करण्याची मंडळाची परंपरा आहे. यंदा मंडळाने हनुमानाकडून अहिरावण महिरावण राक्षसवध हा रामायणातील भव्यदिव्य देखावा साकारला आहे. हा देखावा पाहण्यासाठी गणेश भक्तांची गर्दी होत आहे.
माईक जवळ. क्रांती गणेश मंडळाची स्थापना 1979 साली झालेली आहे. 46 वर्षापासून हे मंडळ अविरतपणे मनमाडकरांच्या सेवेत दाखल आहे. पौराणिक देखावे दाखवण्यासाठी आमचं मंडळ प्रसिद्ध आहे. इतर सामाजिक घटकांसाठी उपक्रम राबवण्यासाठी वेगवेगळ्या दरवर्षी मंडळ अग्रेसर असतं. भूकंप हो, पूर हो किंवा कुठं काही गावात कोणाला मदतीची गरज असली तरी मंडळ अखंडपणे मदत करतच असतं. अशा प्रकारे या मंडळाचं कामकाज 46 वर्षापासून सुरू आहे.
सेनेचा नायनाट करून महाबली हनुमान
आमच्या मंडळाची परंपरा अशी आहे, त्या 46 वर्षामध्ये अनेक प्रकारचे पुराणे देखावे दाखवण्याची आमची परंपरा आहे.
लंकेत सुखरूप
त्यानंतर आमच्या इथे क्रीडा क्षेत्रामध्ये सायकल स्पर्धा, कबड्डी स्पर्धा, विविध ठिकाणी जे बी स्पर्धा वगैरे करण्याचा आमचा ठाम असतो. त्यामध्ये विविध क्षेत्रामध्ये खेळाडू असो की सामाजिक कार्य असो, सर्व क्षेत्रात अग्रेसर असलेलं हे मंडळ आहे.
स्वागतम सुस्वागतम. शुभसंकल्पांच्या उंजळीला सिद्धीचं वरदान प्रदान करणारे शिव आणि या महन मंगल चैतन्यदायी गणेशोत्सवाचे प्रणेते लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. कैलास महिरावणाचा वध, अहिरावण महिरावणाचा वध.
लंकेमध्ये श्रीराम.
तुझ्या आराधनेनं मी प्रसन्न झालीये. जा, अही आणि मही यांना पाचारण कर.
तेव्हा रावणानं अही आणि मही या दोघांना पाचारण केलं आणि त्यांना सांगितलं, राम आणि लक्ष्मण या दोघांचा वध कर. रात्रीच्या वेळेला अही महीनं भुयारी मार्गे पाताळात देवी समोर नेलं. त्याच भुयारी मार्गे पाताळातील देवळात तो आला.
जय श्रीराम, जय श्रीराम. महाभयंकर युद्धानंतर अही, मही आणि त्यांच्या सेनेचा नायनाट करून महाबली हनुमान राम लक्ष्मणासह लंकेत सुखरूप पोहोचला. महाबली हनुमानाच्या पाताळ विजयाची हकीकत ऐकून सर्व वानर सेनेनं महाबली हनुमानाचा जय जयकार केला. महाबली हनुमान की जय! महाबली हनुमान की जय! महाबली हनुमान की जय!